त्याचे काही परिणाम झाले का याचा मी अभ्यास केलेली. आणि कसं आहे, ज्युडिशरी ह्याची एक प्रतिष्ठा ठेवावी, त्याच्या संबंधीचं जाहीरपणानं भाष्य करणं शक्यतो आमच्यासारख्या लोकांनी टाळावं.
साहेब, झारखंडमध्ये हेमंत सोरेनना भयंकर त्रास होऊन सुद्धा चांगली मेजॉरिटी त्या ठिकाणी घेतली. थोडा झारखंडच्या निकालाबाबत काय बोलायला?
असं आहे की आजच मला तिकडचे काही सहकारी सांगत होते की एक आणखीन एक याला अँगल असं काही लोक सांगतात. अँगल काय? 4 महिन्याच्या पूर्वी एक निवडणूक झाली, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये भाजपच्या विरुद्ध जे फोर्सेस आहेत आमच्यासारखे, त्या सगळ्यांना यश आलं आणि हरियाणा भाजपकडे गेलं. आता त्याच्यानंतर दुसरी निवडणूक जी झाली, महाराष्ट्राची निवडणूक, ही ठरलेल्या महिन्यापेक्षा एक महिना लेट केली आणि ती लेट केली ती झारखंडबरोबर गेली. झारखंडमध्ये काँग्रेसचा यश आहे आणि इथं अपयश आहे. त्यामुळे एक लहानसं राज्य यशासाठी आणि मोठं राज्य सत्ताधाऱ्यांच्या लाभासाठी, असा काही एक वेगळा गमतीदार ट्रेंड दिसतो. म्हणजे उद्या त्याला कुणी म्हणायला नको की या मशीनच्या संबंधित तुम्ही याचा ऑब्जेक्शन घेता, त्या राज्यात तुमचं राज्य आलं ना तेव्हा हेच मशीन होतं. लक्षात आलं तुम्हाला?
अगदी अगदी अगदी. महाराष्ट्र ही सोनं देणारी कोंबडी आहे, त्यामुळे ती पाहिजे भारतीय जनता पार्टी.
साहेब, उद्या चव्हाण साहेबांची पुण्यतिथी आहे. आपण चव्हाण साहेबांना गुरु मानता. उद्या त्यांच्यासमोर आपण काय गारणं घाल किंवा तुम्ही त्यांचं सगळं राजकारण पाहिलेलं आहे.
बाकी काय, जाऊन नतमस्तक व्हायचं आणि आपल्या कामाला लागायचं.
सर, तुम्ही महत्वाचा मुद्दा मांडला की एक मोठं राज्य भाजप भारतीय जनता पार्टीला पाहिजे, छोटं राज्य काँग्रेसला दिलं. याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे राहुल गांधींनी स्पेसिफिक अदानींवरती आरोप केलेला आहे आणि अदानींचा पैसा हा सगळा इथं वापरला गेला.
मला माहिती आहे. हे राहुल गांधींनी जे काही बोलले त्याची माहिती त्यांच्याकडे असेल. उद्या आम्ही दिल्लीला जाऊ पार्लमेंटला, तेव्हा कदाचित या त्यांना विचारू.
साहेब, तुम्ही इच्छा व्यक्त केली होती की महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री पाहायला आवडेल, त्याचा अर्थ काय घ्यायचा?
असे मी याच्यापूर्वी भाष्य केलेले नाही. लोकांची असेल अपेक्षा.
साहेब, 99 नंतर पहिल्यांदाच सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचा एकही खासदार नाही किंवा आमदार राहिला नाही. याकडे कसं बघताय? एकेकाळी दोन खासदार आणि सगळे आमदार आपल्या पक्षाचे.
नाही, असं आहे की कोल्हापूर जिल्हा इथं आम्हाला काही मिळाले, सातारा, पुण्यामध्ये आसामपैकी फक्त एक जागा, सोलापूर सोडला तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी अशी अवस्था आहे. सोलापूर एकच जिल्हा आहे इथं आम्ही 5 लोक उभे केले होते, त्यातले 4 आले.
साहेब, शिवसेना कुणाची हा जसा प्रश्न या निकालानंतर मिळाला, तसाच राष्ट्रवादी कुणाची हा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. आता या निकालानंतर तुमचं याच्यावरती काय?
माझं म्हणणं, याचा कोर्टात निकाल दिला आहे. कोर्टाने स्वच्छ असा निर्णय दिला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाचे.